येऊ नये म्हणून काही जणांनी गलिच्छ राजकारण केलं, पण कोणी कितीही शिंतोडे उडवू द्या, मन आणि आत्मा साफ आहे. रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचं मुख्यमंत्र्यांच्या समोर वक्तव्य. फलटणमधल्या डॉक्टर महिलेच्या मृत्यूवरून विरोधी पक्षनेते राहुल गांधींचा निशाणा. ही आत्महत्या नसून हत्या आहे. न्यायाच्या लढाईमध्ये आम्ही पीडितेच्या कुटुंबियांच्या सोबत आहोत, राहुल गांधी यांचं ट्विट. महिला डॉक्टरच्या कुटुंबियांसोबत खासदार सुप्रिया सुळेंचा फोनच्या माध्यमातून संवाद. खचून जाऊ नका, आम्ही तुमच्या सोबत असून निपक्षपातीपणे चौकशी करण्यासाठी स्वतः मुख्यमंत्र्यांना भेटण्याचं सुप्रिया सुळेंचं आश्वासन. रोजच गृह विभागाचे महाराष्ट्रामध्ये वाभाडे निघतायत. सर्वसामान्य जनतेवरच पोलिसांची दहशत निर्माण झाली आहे. विजय वडेट्टीवार यांची गृह खात्यावर टीका. मृत डॉक्टर महिलेच्या कुटुंबियांची बीडमध्ये जाऊन त्यांनी भेट घेतलेली आहे. या प्रकरणाची SIT चौकशीची मागणी प्रणिती शिंदे यांनी केली आहे. फलटणमध्ये आत्महत्या केलेल्या डॉक्टर महिलेच्या कुटुंबियांसोबत करुणा मुंडे यांनी संवाद साधला. डॉक्टरची आत्महत्या नसून ही हत्या आहे. महिला आयोगाच्या कार्यालयाला टाळं लावून तुम्ही फक्त राष्ट्रवादीचाच प्रचार करण्यासाठी फिरा, अशी टीका देखील करुणा मुंडेंनी केली आहे. भाजपा आमदार सुरेश धस यांनी आत्महत्या केलेल्या पीडित महिला डॉक्टरच्या कुटुंबियांची भेट घेतली. दोषींवरती कडक कारवाई करण्याची सुरेश धस यांची मागणी. धस या सगळ्या संदर्भात मुख्यमंत्र्यांची देखील भेट घेणार आहेत. फलटणमधील मृत डॉक्टर महिलेच्या कुटुंबियांना न्याय द्यावा, खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांची देखील मागणी. मृत व्यक्तीचा वापर राजकारणासाठी करणार नसल्याचं देखील मोहिते पाटील यांचं वक्तव्य. आळंदीमधील भक्तनिवास आणि महाद्वार ते पुंडलिक मंदिर घाट सुशोभीकरणाच्या कामाच्या भूमिपूजनाच्या निमित्ताने शिंदे हे आळंदीच्या दौऱ्यावरती आहेत. यावेळेला रवींद्र धंगेकर शिंदेच्या भेटीसाठी आले असता दोघांमध्ये चर्चा झाली आहे. पुण्यामधल्या जैन बोर्डिंग हाऊसच्या मुद्द्यावरून आक्रमक झालेल्या रवींद्र धंगेकरांचं आता थेट पंतप्रधान नरेंद्र मोदींना पत्र. खासदार मुरलीधर मोहोळ यांचा राजीनामा घ्या अशी धंगेकरांची मागणी आहे. पुण्यामधल्या जैन बोर्डिंग जमिनीच्या प्रकरणावरून जैन समाज आक्रमक झाला. उद्या नाशिकमध्ये जैन समाजाचा मोर्चा. जैन समाजाच्या सोबत विरोधी पक्षांचे नेते आणि पदाधिकारी देखील या मोर्चामध्ये सहभागी होतील. जैन बोर्डिंग हाऊस प्रकरणाचे पडसाद आता पुण्याच्या बाहेर देखील उमटतायत. पुण्यामधील जैन बोर्डिंगच्या जागेसाठी संभाजीनगरमध्ये मोर्चा निघणार आहे. पुण्यामधल्या बोर्डिंग जागेच्या प्रकरणी जैन समाज रस्त्यावरती उतरेल. उद्या विभागीय आयुक्त कार्यालयावरती हा मोर्चा धडकणार आहे. 1 नोव्हेंबरच्या मोर्चाआधी मनसेकडून मतदार याद्यांची तपासणी सुरू झाली आहे. थेट शाखाध्यक्षांकडून मागवला अहवाल. मुंबईमधील प्रत्येक शाखाध्यक्षांना मतदार याद्यांचा अभ्यास करून त्यामधले घोळ समोर आणण्याचे आदेश देण्यात आले. संजय राऊत यांनी सिल्वर ओकवरती जाऊन शरद पवारांची भेट घेतली आहे. 1 नोव्हेंबरच्या मोर्चाच्या संदर्भात या दोघांमध्ये चर्चा झाली. 1 नोव्हेंबरला महाविकास आघाडी आणि मनसेचा निवडणूक आयोगाच्या विरोधामध्ये एकत्रित मोर्चा निघणार आहे.
महाराष्ट्रामधील डावे पक्ष महाविकास आघाडीचे घटक पक्ष असून 1 नोव्हेंबरच्या मोर्चामध्ये मोठ्या संख्येने सहभागी होतील. सदोष मतदार याद्या दुरुस्त करून अद्ययावत केल्याशिवाय स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेऊ नका या मागणीसाठी महाविकास आघाडी आणि मनसेचा मोर्चा असेल. 1 नोव्हेंबरचा मोर्चा हा फॅशन स्ट्रीटचा फॅशन शो आहे, नवनाथ बन यांची टीका. महाराष्ट्रामधील जनता फॅशन शो करणाऱ्यांना महानगरपालिकेमधून घरचा रस्ता दाखवेल असाही निशाणा. जेव्हा जेव्हा शिवसेना पक्ष कुणाचा याची सुनावणी जवळ येते तेव्हा Eknath Shinde दिल्लीमध्ये मोदी आणि शहांना जाऊन भेटतात. एकनाथ शिंदेंचे मालक हे दिल्लीमध्ये बसलेत. शिंदेंच्या दिल्ली दौऱ्यावरती खासदार संजय राऊत यांची टीका. Eknath Shinde वारंवार दिल्लीला जातात म्हणून संजय राऊतांना फारच दुःख झालंय. मालक दिल्लीमध्ये असल्यामुळे दिल्लीमध्ये जावं लागतं हा त्यांचा स्वानुभव आहे, भाजपचे नेते केशव उपाध्ये यांचा टोला. Eknath Shinde दिल्लीला गेल्यामुळे संजय राऊतांना पोटशूळ. सोनिया गांधींच्या दारामध्ये वाट बघणाऱ्यांना दिल्लीच्या गप्पा मारायचा अधिकार नाही, नवनाथ बन यांचं प्रत्युत्तर. महाराष्ट्र भाजपच्या प्रदेश मुख्यालयाचं उद्या भूमिपूजन होईल. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या हस्ते भूमिपूजन. मुंबईच्या चर्चगेट परिसरामध्ये बांधण्यात येणार आहे भाजपचं नवे प्रदेश मुख्यालय. कायद्याने बंदी घालूनही हजारो कबुतरांना दाणे टाकण्याचा प्रकार अद्यापही सुरू आहे. नवी मुंबईच्या नेरूळ पाम बीच रोडवरती काही अंतरावरती कबुतरांना दाणे टाकले जात आहेत. छटपूजेसाठी मुंबई महानगरपालिकेच्या मार्फत वेगवेगळ्या उपाययोजना. मुंबई शहर आणि उपनगर मिळून 67 ठिकाणी छटपूजेसाठी महानगरपालिकेकडून सोयी सुविधा, 148 कृत्रिम विसर्जनाची तलावं, 403 ठिकाणी चेंजिंग रूम आणि तात्पुरती प्रसाधनगृह याचं नियोजन करण्यात आलंय. भिवंडीमधील गायत्रीनगर रामनगर परिसरामध्ये डम्पिंग ग्राउंड इथे डंपरची 6 ते 7 दुचाकींना धडक बसली आहे. डंपरचे ब्रेक फेल झाले आणि त्यानंतर ही दुर्घटना घडली आहे. मुंबईच्या कांदिवली पश्चिम परिसरामधील अग्रवाल रेसिडेन्सी इमारतीमध्ये आग लागली. या आगीमध्ये 8 जण जखमी झालेत. शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागल्याची माहिती आहे. नालासोपाराच्या पेल्हार भागामध्ये पोलिसांकडून तब्बल 14 कोटी रुपयांच्या MD ड्रग्जचा फॅक्टरीचा पर्दाफाश करण्यात आलाय. या प्रकरणामध्ये आतापर्यंत 5 आरोपींना अटक झाली आहे. कार्तिकी एकादशीच्या सोहळ्यासाठी आजपासून विठ्ठलाचं 24 तास दर्शन सुरू. अखंड दर्शनाला उभ्या असलेल्या विठुरायाला थकवा जाणवू नये म्हणून पाठीला मऊ कापसाचा लोड लावण्यात आलाय. तुळजापूर तीर्थक्षेत्र विकास आराखड्याला गती देण्यात येते. भूसंपादनाची प्रक्रिया लवकरच सुरू होईल. सरकारकडून भूसंपादनासाठी 18 कोटी रुपयांचा निधी उपलब्ध. मंदिर संस्थानाचे विश्वस्त आमदार राणा जगजितसिंह पाटील यांची माहिती. सोलापूर जिल्ह्यामधल्या अकलूजमध्ये अश्व प्रदर्शन. उद्यापासून देशभरामधील जातीवंत अश्वांच्या खरेदी विक्रीला सुरुवात होईल. अश्वप्रेमींची मोठी गर्दी.
आज आम्ही जात्यात तर तुम्ही सुपात आहात, महादेव जानकर यांचा Eknath Shinde आणि Ajit Pawar यांना सावध राहण्याचा इशारा. भाजपमधील वाढत्या इन्कमिंगवरून सांगोला तालुक्यामधल्या घेरडी इथल्या शेतकरी मेळाव्यामध्ये जानकरांचं वक्तव्य. जतमधल्या राजाराम बापू पाटील साखर कारखान्याच्या गळीत हंगामाचा आजपासून शुभारंभ. यंदा कारखान्याचा धुराडा पेटू देणार नाही असा इशारा पडळकरांनी दिला होता. पण आता कारखान्याचे धुराडे सुरू झाल्यामुळे पडळकर हे नेमकी काय भूमिका घेणार हे बघणं महत्त्वाचं आहे. सोलापूर जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये भाजप स्वबळावरती लढणार आहे. आमची स्वबळावरती निवडणूक लढवण्याची तयारी पूर्ण झाली आहे. स्थानिक परिस्थिती बघता कुणासोबतही युती करण्याची आवश्यकता नाही, अक्कलकोटचे भाजपचे आमदार सचिन कल्याण शेट्टी यांची माहिती. इंदापूर बस स्थानकामध्ये मध्यरात्री एसटीला आग लागली. काही क्षणांमध्ये एसटी जळून खाक झाली आहे. धाराशिव पुणे बस मध्यरात्री इंदापूर बस स्थानकावरती पोहोचली असता अचानक इंधनाच्या गळतीमुळे ही आग लागली. या एसटीमधील 50 प्रवासी सुरक्षित आहेत, जीवितहानी टळली आहे. पुण्यामधल्या जाहिरातींच्या अनधिकृत फ्लेक्स आणि बोर्डांवरती आता धडक कारवाई होती आहे. महानगरपालिकेनं 4634 फ्लेक्स आणि बोर्ड हटवले. वाहतूक आणि नागरिकांच्या सुरक्षेला धोका निर्माण होत असल्यामुळे पालिकेची कारवाई. पुण्यामध्ये वाहतुकीचे नियम मोडणाऱ्यांवरती 5 महिन्यामध्ये 13,000पेक्षा अधिक चालकांवरती दंडात्मक कारवाई झाली आहे. हेल्मेट न घालणं, मोबाईलवरती बोलत वाहन चालवणं, सीटबेल्ट न वापरणं, वेगानं वाहनं हाकणं या अशा नियमभंगांवरती कारवाई करण्यात आली आहे. दिवाळीच्या 4 दिवसांमध्ये पुण्यामध्ये तब्बल 750 टन अतिरिक्त कचरा तयार झालाय. फोडलेले फटाके, भेटवस्तूंचे कागद या सगळ्याचा या कचऱ्यामध्ये समावेश आहे. स्वच्छता प्रक्रिया वेगानं करून शहरामधील कचरा व्यवस्थापन सुरळीत राखल्याची प्रशासनाची माहिती. जळगावकरांसाठी एक आनंदाची बातमी आहे, कारण आजपासून जळगाव ते मुंबई दरम्यानची विमानसेवा दररोज सुरू होणार आहे. अवघ्या 1.5 तासामध्ये प्रवाशांना मुंबईमध्ये पोहोचता येईल. जळगाव जिल्ह्याच्या पाळधी या ठिकाणी रेल्वे लाईनवरती रील बनवणं हे 2 तरुणांच्या जीवावर बेतलंय. रील बनवत असताना अहमदाबाद हावडा एक्सप्रेसच्या खाली येऊन या 2 तरुणांचा मृत्यू झालाय. जळगाव जिल्ह्यामधील अमळनेर आणि जामनेर इथून गुरं चोरी करणाऱ्या टोळीमधील एक आरोपी पोलिसांच्या तावडीमधून फरार झाला. या प्रकरणी कर्तव्यामध्ये कसूर केल्यामुळे जिल्हा पोलीस अधीक्षकांनी 4 पोलीस कर्मचाऱ्यांना निलंबित केलंय. महिलेसोबत अश्लील चॅट करणाऱ्या धुळ्यामधल्या शिंदखेड तालुक्यामधील देगाव गावामधून एकाला अटक झाली आहे. कमलाकर बागले असे आरोपीचं नाव असून आरोपीने अनेक महिलांना ब्लॅकमेल केल्याचं देखील तपासामधून समोर आलंय. धुळ्याच्या जिल्हा रुग्णालयामधील एसीची चोरी झाली आहे. चोरीची ही घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली. याआधी देखील रुग्णालय परिसरामधल्या रुग्णवाहिकांची बॅटरी चोरीला गेल्याचा प्रकार समोर आलाय.
नाशिक पुणे महामार्गावरती माल वाहतूक करणारा कंटेनर उलटला आणि अपघात झाला. कंटेनर चालकाचं नियंत्रण सुटल्यामुळे अपघात झाल्याची माहिती. नाशिकमध्ये मुंबई आग्रा महामार्गावरील उड्डाण पुलावरती अपघात झालाय. इंदूरवरून येणाऱ्या वोल्वो बसची 3 गाड्यांना धडक. या अपघातामध्ये 2 युवक जखमी झालेत. जखमींवरती खासगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. नाशिकच्या पंचवटी परिसरामध्ये चारचाकी वाहनं गोदावरी नदीच्या पात्रामध्ये पडून अपघात झालाय. रस्त्यावरती लाईट नसल्यामुळे चालकाला अंदाज न आल्यामुळे हा अपघात झाला. सुदैवाने जीवितहानी झाली नाहीये. विनापरवानगी फलक लावल्याच्या प्रकरणी शिंदेंच्या शिवसेनेचे विक्रम नागरे यांच्यावरती नाशिकच्या सरकारवाडा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झाला. यानंतर विक्रम नागरे यांनी महानगरपालिका आणि नाशिक पोलिसांची माफी मागितली. नंदुरबारमधल्या तळोद्यामधील चांदसैली घाटामध्ये दरड कोसळली. धडगाव आणि तळोदा तालुक्याला जोडणारा रस्ता बंद झालाय. वारंवार या ठिकाणी दरड कोसळत असूनही अद्यापही उपाययोजना होत नसल्याची तक्रार आहे. नाशिकमध्ये पुढच्या 2 दिवसांमध्ये हलक्या पावसाचा हवामान विभागाचा अंदाज आहे. नाशिकसोबतच बागलाण, मालेगाव, चांदवड, दिंडोरी, इगतपुरी या तालुक्यामध्ये कालपासून पावसाची हजेरी. पिकांचं नुकसान होण्याची मात्र शक्यता आहे. धाराशिवमध्ये नगर परिषद निवडणुकांच्या तोंडावरती भाजपला धक्का. 2 माजी नगरसेवकांसह 29 कार्यकर्त्यांचा ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश. धाराशिवचे ठाकरेंचे खासदार ओमराजे नाईक निंबाळकर आणि आमदार कैलास पाटील यांच्या उपस्थितीमध्ये पक्षप्रवेश. धाराशिव शहरामधील 117 कोटींच्या रस्त्यांच्या कामांना मंजुरी. नगर परिषद निवडणुकांच्या आधी महायुती सरकारचा मोठा निर्णय. धाराशिवमधील रस्त्याचा प्रश्न निकाली निघण्यात आलेला आहे. लवकरच मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये या कामाचं भूमिपूजन केलं जाईल. धाराशिवमध्ये संत गोरोबा काकांच्या पालखीचं मोठ्या उत्साहामध्ये स्वागत झालं. गुरुवारी तेरमधून कार्तिकी वारीसाठी पंढरपूरच्या दिशेनं ही पालखी रवाना होतीये. पालखीच्या दर्शनासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली आहे. धाराशिवमध्ये गोरोबा काकांच्या पालखी सोहळ्याच्या दरम्यान फटाक्यांच्या आतिषबाजीमुळे मंडपाला आग लागली. स्थानिकांनी वेळीच आग विझवली आणि त्यामुळे अनर्थ टळला आहे. छत्रपती संभाजीनगर रेल्वे स्थानकाच्या नामांतराला केंद्रीय गृह मंत्रालयाकडून मंजुरी. स्थानकावरील औरंगाबाद नावाचं सर्व जे काही फलक आहेत ते काढून छत्रपती संभाजीनगर रेल्वे स्थानक या नावाचे फलक लावण्यात आले. पर्यावरण मंत्री आणि भाजपच्या नेत्या पंकजा मुंडे यांच्या उपस्थितीमध्ये बीडमध्ये भाजपचा दीपावली स्नेह मिलन कार्यक्रम. जिल्हाभरातील भाजपचे पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती या कार्यक्रमाला महत्त्व आहे. छत्रपती संभाजीनगरच्या बिडकीन गावामधील हत्येच्या प्रकरणी बजरंग दलाच्या अध्यक्षाला अटक झाली आहे. ऋषिकेश उर्फ चिमण जाधव असे या बजरंग दलाच्या अध्यक्षाचं नाव आहे. बिडकीन पोलिसांमध्ये खुनाचा गुन्हा दाखल झाला आहे. बडतर्फ PSI Ranjit कासलेच्या साथीदाराला गुजरात पोलिसांकडून बीडमधून अटक करण्यात आली. रणजित कासले चोरीच्या गुन्ह्यामध्ये सध्या गुजरात पोलिसांच्या ताब्यात आहे.
भंडारा गोंदियामधील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये भाजपनं स्वबळाची तयारी सुरू केल्याची भाजपचे आमदार परिणय फुके यांची माहिती. भाजप खुल्या वर्गामधील 80% जागांवरती ओबीसी उमेदवार देणार असल्याचं फुकेंचं वक्तव्य. नागपूर विभागामधील गडचिरोली, भंडारा गोंदिया, चंद्रपूर, नागपूर आणि वर्धा जिल्ह्यामधील सिंचन विहिरींच्या दुरुस्तीच्या कामांना 31 मे 2026 पर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या पुढाकारानं 386 अपूर्ण विहिरींना मुदतवाढ. या निर्णयामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा. अमरावतीच्या बडनेरामध्ये 27 वर्षाच्या युवतीनं राहत्या घरामध्ये गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. युवतीच्या मोबाईलमधल्या चॅटवरून पोलिसांचा पुढचा तपास सुरू आहे. दिवाळीच्या सुट्ट्यांमध्ये फिरण्यासाठी गेलेल्या सांगलीच्या आटपाडी तालुक्यामधल्या पर्यटकांचा अमरावतीमध्ये भीषण अपघात झाला. एसटी बस आणि क्रुझरची समोरासमोर धडक झाली. यामध्ये दोघा जणांचा मृत्यू झालाय, 7 जण जखमी आहेत. नागपूरमध्ये अल्पवयीन मुलीवरती अत्याचाराची घटना घडली आहे. आरोपींनी अत्याचार करतानाचे व्हिडिओ देखील काढले आहेत. तसंच कुणाला सांगितलं तर व्हिडिओ व्हायरल करून जीवे मारण्याची धमकी देण्यात आली आणि या सगळ्या प्रकरणी आता 2 आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे. वर्धा तालुक्यामधल्या वडगाव खुर्दमध्ये शेतमजुराचं घर जळून खाक झालंय. या आगीमध्ये संसार उपयोगी साहित्य जळून खाक झालं. लोकप्रतिनिधींकडून शेतमजूर अर्जुन झामरे याला मदतीचा हात देण्यात येतो आहे. वर्ध्याच्या बोर व्याघ्र प्रकल्पामध्ये पर्यटनाला सुरुवात झाली. जंगल सफारीच्या दरम्यान कॅटरीना वाघिणीचं 2 बछड्यांसह दर्शन. पर्यटकांनी ही खास चित्र आपल्या कॅमेऱ्यामध्ये कैद केली आहेत. भंडारा जिल्ह्यामध्ये गेल्या 2 दिवसांपासून परतीच्या पावसाची हजेरी. कापणी करून ठेवलेल्या भाताच्या पिकाचं मोठं नुकसान झालंय. भात उत्पादक शेतकरी सध्या आर्थिक विवंचनेत आहेत. विदर्भामधील संत्र्याच्या बागा पुन्हा एकदा संकटात सापडल्या. संत्र्यांची मोठ्या प्रमाणावरती गळती होतीये. उत्पादनाचा खर्च देखील निघत नाहीये, त्यामुळे शेतकरी हवालदिल आहेत. वाशिम जिल्ह्यामधून पैनगंगा नदीवरती उभारण्यात आलेल्या कोल्हापुरी बंधाऱ्याची दुरावस्था झाली. देखभाल दुरुस्ती नसल्यामुळे बंधाऱ्याचा दरवाजा देखील पाण्यामध्ये वाहून गेलाय. रब्बी हंगामामधील धान पिकाच्या 124 कोटी रुपयांच्या चुकाऱ्यांची अद्यापही प्रतीक्षा आहे. तर बीम पोर्टलच्या तांत्रिक अडचणींमुळे शेतकरी बोनसपासून वंचित राहिले. किल्ले रायगड बघण्यासाठी आलेल्या पर्यटकांची रोपवेच्या परिसरामध्ये प्रचंड गर्दी. रांगेमध्ये पर्यटकांना तिकीट मिळवण्यासाठी कसरत करावी लागते आहे. दिवाळी आणि वीकेंडच्या सुट्ट्यांच्या निमित्ताने पर्यटक कोकणामध्ये दाखल झाले आहेत. रायगड किल्ल्यावरती सध्या पर्यटकांनी मोठी गर्दी केली आहे. रायगड जिल्ह्यामधल्या खोपोलीच्या घाटमाथ्यावरच्या रस्त्यावरती रानगव्याचं दर्शन झालं. रानगवा जंगलामधून मानवी वस्तीमध्ये आल्यामुळे ग्रामस्थांमध्ये काहीसं भीतीचं वातावरण आहे. परतीच्या पावसामुळे कोकणामधल्या भात उत्पादकांची गणितं बिघडली आहेत. भात कापणीच्या कामामध्ये खंड पडलाय. शिवाय पावसामुळे तयार झालेल्या पिकांचं नुकसान झालंय.
सतत बदलणाऱ्या वातावरणाचा कोकणामधल्या भाताच्या शेतीवरती मोठा परिणाम होतोय. परतीच्या पावसामुळे भात उत्पादक सध्या अडचणीमध्ये सापडले आहेत. मुंबईमध्ये यंदा दिवाळीमध्ये पावसाने हजेरी लावल्यामुळे वाढलेलं हवेचं प्रदूषण काही अंशी कमी झालं. त्यामुळे सगळीकडे हवेची गुणवत्ता सुधारली आहे. मात्र छत्रपती संभाजीनगर, भुसावळ, जळगाव, भिवंडी, मीरा भाईंदर या शहरामधील हवेची गुणवत्ता मात्र खालावलेली आहे. विमानामधून पॉवर बँक नेण्यावरती लवकरच बंदी येणार आहे. गेल्या 8 दिवसांमध्ये विमान प्रवासाच्या दरम्यान मोबाईल पॉवर बँकचा स्फोट झालाय. त्यामुळे नागरी विमान वाहतूक महासंचालनालयाने हा महत्त्वाचा निर्णय घेतलाय. केरळच्या कुंबनपारा इथे भूस्खलन झालं. ढिगाऱ्याखाली अडकलेल्या पतीचा मृत्यू झालाय. पत्नीला वाचवण्यात यश आलं. 5 ते 6 घरांचं नुकसान झालंय. दिल्लीमधली हवा प्रदूषण सध्या वाढलेलं आहे. दिवाळीच्या आतिषबाजीमुळे आश्रम महाराणी बागेभोवतालच्या परिसरामधली हवा ही अत्यंत खराब या श्रेणीमध्ये नोंदवली गेली आहे. अभिनेता सलमान खानला पाकिस्ताननं दहशतवादी म्हणून घोषित केलंय. पाकिस्तानच्या गृह मंत्रालयाने अधिसूचना जारी केली. बलुचिस्तानचा पाकिस्तानपासून वेगळा उल्लेख केल्यामुळे पाकिस्तानमध्ये संतापाची लाट आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प 47व्या आशियान परिषदेसाठी मलेशियाच्या दौऱ्यावर. ट्रम्प यांचं पारंपरिक नृत्यानं स्वागत. ट्रम्प यांनी देखील ठेका धरला. आणि या सगळ्या सुपरफास्ट बातम्यांच्या नंतर बुलेटिनमध्ये अगदी छोटासा ब्रेक. बघत रहा ABP Majha.